नमस्कार, Mayuri Recipe Vlog स्वागत करत आहे. कशा सर्व मजेत ना? रक्षाबंधन निमित्त आणि पंधरा ऑगस्ट निमित्त मी दोन्ही असं मस्त अशी खोबऱ्याची बर्फी बनवणार आहे. नारळी पौर्णिमा पण जवळच येत आहे, तर आपण आता सुरुवात करूया. आणि आपल्याला एक प्रॉब्लेम होतो, खोबऱ्याची बर्फी करताना साखर मध्ये मध्ये लागते म्हणजे खाताना, तर तसं होऊ नये म्हणून तर आणि नरम होऊ नये बर्फी, कुटकुटीत अशी खुसखुशीत व्हावी, त्यासाठी काय करावे ते मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ कुठे स्किप न करता बघा. इथे दोन नारळ इथे दोन नारळ घेतले आहेत. विळीच्या सहाय्याने मी खवून घेते नारळ. तुम्ही मिक्सरमध्ये पण स्लाइस करू शकता, पण पाठीमागचा जो काळा भाग आहे तो काढून घ्यायचा आणि मग मिक्सरला स्लाइस करून आपण बारीक करू शकतो. मिक्सरमध्ये जास्त बारीक नाही करायचं, नाहीतर एकदमच मग नारळाचं दूध निघेल. अशा प्रकारे मी सर्व नारळ खवून घेते आणि यामध्ये सिक्रेट इंग्रेडियंट्स घालणार आहे, त्यामुळे नारळाची बर्फीची आपली जी चव आहे ना अगदी मस्त एकदम दुप्पट पद प पटीने वाढेल. तर ते कोणते आहे ते नक्की पुढे बघा. आणि यामध्ये आता मी असा अशा प्रकारे मी सर्व नारळ खोवून घेते मस्त असं. हे दोन नारळाचं किस आहे तो तीन वाट्या झालेला आहे. हे बघा, तीन वाट्या नारळाचं किस झालेला आहे. तर तीन वाट्यांच्या किसासाठी आपल्याला सव्वा दीड वाटी आपल्याला साखर लागणार आहे. जर तुम्ही कमी गोड खात असाल तर सव्वा वाटी साखर घातली तरी चालेल, म्हणजे पाव कप फक्त कमी घालायची. तर मी इथे परफेक्ट प्रमाण असं घेतले आणि एकदम भारी झालेल्या बर्फी, खोबऱ्याच्या बर्फ्या मस्त झालेल्या वड्या. इथे ऑरेंज कलरचा फूड कलर घेतलेला आणि ग्रीन कलर. इथे सिक्रेट इंग्रेडियंट्स म्हणजे नारळाचं पाणी. आपण जे नारळ फोडलेलं त्याचं पाणी राहिलेलं तर ते मी घेतलेलं आहे आणि वेलची पावडर लागणार आहे. तर इथे मी कढईमध्ये नॉनस्टिकची कढई घेतलेली आहे. इथे कढईमध्ये मी साखर घातलेली आहे, दीड वाटी साखर घातलेली आहे आणि साखर जेवढी भिजेल तेवढेच आपल्याला पाणी घालायचे. हे बघा, पाणी मी अगदी चार ते पाच चमचे पाणी घातलेले आहे ह्याच्यामध्ये, ते पण नारळाचं पाणी घातलेलं आहे. आणि आपल्याला हे सतत हलवत राहायचे एक पाच दहा मिनिटासाठी. साखर पूर्ण पूर्णपणे मेल्ट होऊन द्यायचे, म्हणजे वितळून द्यायचे. साखर यामध्ये पूर्णपणे मेल्ट झाली की मग यामध्ये आपण जे नारळाचं किस घेतलेलं तो घालायचा आहे. आपल्याला पाक करायचा नाही, फक्त साखर ह्याच्यामध्ये वितळवून घ्यायची आहे थोडीशी. पूर्णपणे आपल्याला पाक करून घ्यायचा नाही, नाहीतर मग वडी तुमची कडक होऊ शकते. आता हे खोबऱ्याचं जे किस घेतलेलं आहे तो साखरेच्या पाकामध्ये चांगला आपण असा परतून घ्यायचा आहे आणि एकदम असा घट्ट गोळा होईपर्यंत एक दहा ते बारा मिनिटं लागतात. घट्ट गोळा होईपर्यंत आपण सतत हलवत राहायचे आणि मंद आचेवरतीच करायचे. फास्ट गॅसवरती केलं तर वडीचा कलर चेंज होऊ शकतो. हे बघा, अशा पद्धतीने आता त्यामध्ये मी मिल्क पावडर घालते दोन चमचे. मिल्क पावडरने एकदम असा खवा घातला आपण, मग खवा किंवा मावा घालतो ना त्या प्रकारे अशी वडीला चव येते, एकदम भारी अशी चव येते.
हे बघा, आता वडी आपली झालेली आहे आणि मस्त असा गोळा होतोय. तर ह्याचे तीन पार्ट आपण करून घ्यायचे ते. ह्याच्यामध्ये वेलची पावडर आपण पहिल्यांदा घालून घेऊ, नंतर मग आपण ह्याच्यामध्ये तीन पार्ट आपण करून घेऊया, एक व्हाईट, एक ऑरेंज आणि एक ग्रीन कलरचा. वेलची पावडर थोडी घातलेली आहे मी स्वादासाठी. आता इथे मी वेलची पावडर घालून गॅस बंद केलेला आहे. आता इथे मी ट्रेला तूप लावून घेतलेलं आहे आणि इथे ऑरेंज कलर घातलेला आहे. ऑरेंज कलर चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. इथे मिक्स करून घेतले आणि आपल्याला पहिल्यांदा वडी थापून घ्यायची आहे ट्रेमध्ये. चांगली अशी थापून घेते मी पहिल्यांदा, नाहीतर मग आपले वडीचं सारण आहे ना ते कडक होईल. हे बघा, पहिल्यांदा असं सारण थापून घेतले आणि त्याच्यावरती व्हाईट पण मी लगेच थापून घेणार आहे आणि ग्रीन कलरचा आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे. ते पण मिक्स झाल्यानंतर आपण ते व्हाईट वडीचं जे थापून ठेवले त्याच्यावरती आता आपण हे वरती थापून घ्यायचे आणि लगेच हे बघा अशा पद्धतीने व्हाईट कलरचं पण मी थापून घेतले. व्हाईट कलरचं थोडं कमी झालं, ग्रीन कलरचं थोडं जास्त झालं, त्यामुळे व्हाईट कलर थोडा कमी दिसते माझा. अशा प्रकारे मी थापून घेतलेली आहे वडी. आता हे थंड होऊन द्यायचे एक पाच मिनिटासाठी आणि नंतर लगेच वडीचा आपण सेप करून घेऊया, नाहीतर मग वडी आपल्याला कट करता येणार नाही. इथे असं वळे चाकूच्या साहाय्याने मी असे कट करून घेते. मस्त असे भरपूर असा कडक अशी वडी झालेली आहे, एकदम खुसखुशीत अशी, नरम अजिबात झालेली नाही आणि आरामशीर ही वडी आठ दिवस टिकते फ्रीजशिवाय. आणि मी अशी कट करून घेतली. आता पलितेच्या साहाय्याने, धारदार पलिता किंवा चाकूच्या साहाय्याने असं आपण थोडं सोडून घेऊया वडी त्यातून. आणि मी वरून थोडासा चांदीचा वर्क लावलेला आहे गार्निशिंगसाठी. एकदम मस्त अशी खुसखुशीत वडी झालेली. आता अशा प्रकारे मी सर्व वडी कट करून घेते आणि तुम्हाला दाखवते. एकदम भारी अशी वडी झालेली आहे, परफेक्ट प्रमाणासहित खुसखुशीत अशी खोबऱ्याची वडी झालेली आहे. तिरंगा आपली वडी झालेली आहे. खोबऱ्याची बर्फी रक्षाबंधन निमित्त, नारळी पौर्णिमा निमित्त तुम्ही जरूर बनवा. आणि तुम्हाला जर रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात राहा आणि मस्त राहा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. मस्त अशा वड्या झालेल्या आहेत, बघू शकताय, एकदम भारी अशा आणि खुसखुशीत अशा झालेल्या आहेत, नरम झालेल्या नाहीत अजिबात. तर अशा प्रकारे जर तुम्ही केले तर आरामशीर मस्त अशा तुमच्या वड्या होतील. तर दोन नारळामध्ये माझ्या ह्या एवढ्या वड्या झालेल्या आहेत आणि इथे मस्त अशा वड्या झालेल्या आहेत. मोजून अगदी वड्या ह्याच्यामध्ये म्हणजे जाडीला जास्त ठेवलेल्या आहेत, त्यामुळे इथे वड्या माझ्या दहा ते अकरा वड्या झालेल्या आहेत आणि मस्त अशा वड्या झालेल्या आहेत. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा नक्की. आणि अजून आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहेत त्या नक्की बघा.